इमारत बांधकाम विभागामध्ये खरं तर हजारो कोटीचा महाराष्ट्रभर भ्रष्टाचार निघाल, कारण मौजपुरी आणि मंट्यामध्ये असे दोन गुन्हे जालना जिल्ह्यामध्ये दाखल झालेत, ज्यामध्ये म्हणजे मयत माणसाला जिवंत दाखवून त्याचं हयात प्रमाणपत्र काढायचं, त्याच्या नोंदणी करून घ्यायची आणि काही दिवसांनी पुन्हा मयत प्रमाणपत्र काढायचं आणि त्याच्या नावावर सव्वा दोन लाख रुपये उचलायचे. असे प्रकार माझ्या मते जालन्यात शेकडो कोटींचा भ्रष्टाचार असू शकतो, कारण ज्याप्रमाणे शेतकरी अनुदानामध्ये घोटाळा झाला त्याच्यापेक्षा हा महाघोटाळा आहे. जालन्यातच म्हणजे जालन्यात घोटाळ्याला आता ग्रहण लागले, जालन्यात घोटाळ्यावर घोटाळे घोटाळ्यावर घोटाळे निघत राहिलेत, कारण की यामध्ये अधिकारी आणि एजंटचा सुळसुळाट झालेला आहे. अधिकारी लोकांच्या संगनमताने आणि एजंटच्या म्हणजे सुळसुळाटमुळे या गोष्टीला कुठेतरी खतपाणी मिळत आहे. तर तर यामध्ये सव्वा दोन लाखामध्ये पन्नास टक्के अधिकारी पन्नास टक्के एजंट सर्रास घेतल्याचं आम्हाला ऐकायला मिळत आहे. खरं तर यामध्ये फक्त जालना जिल्ह्यात शेकडो कोटीचा भ्रष्टाचार असल्यामुळं महाराष्ट्रात माझ्या मते हजारो कोटीचा भ्रष्टाचार याच्यामध्ये निष्पन्न होईल. परंतु या भागात या विभागाचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर खरं तर त्यांच्यावर सुद्धा येणाऱ्या काळात हे आरोप होतील. त्या त्यांच्यात जर त्यांचा सहभाग नसेल तर त्यांनी ह्या भ्रष्टाचाराची चौकशी लावली पाहिजे, चौकशी करण्याचे आदेश दिले पाहिजे आणि ज्या कामगार विभागाचे अधिकारी आहेत अशा भ्रष्टाचार भ्रष्ट अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई होऊन त्यांचे निलंबन केलं पाहिजे आणि जे एजंट म्हणून काही डुप्लिकेट डॉक्युमेंट तयार करून याच्यामध्ये हेरफार करून भ्रष्टाचार करण्यासाठी मदत करणाऱ्या एजंट लोकांवर चारशे वीस सारखे गुन्हे दाखल करून अटक केली पाहिजे, तरच या कुठेतरी अशा भ्रष्टाचाराला आळा बसल. नाहीतर कामगार कामगाराच्या नावावर कामगाराच्या टाळूवरच मड्याच्या टाळूवरच लोणी खाण्याचा प्रकार अधिकाऱ्यांचा सुरूच राहील.